प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि प्रशासनातील कोहिनूर हिरा, ज्यांनी प्रशासनाला शिकवलं की अधिकारी कसा असावा लागतो आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांना वीस वर्षात बावीस, तेवीस, चोवीस वेळा बदल्या स्वीकाराव्या लागल्या, असे सन्माननीय तुकाराम मुंडे साहेब, आता तुम्ही प्रामाणिक नाही चाल राहिलात तरी चालेल, कारण की तुमच्या तुमची प्रामाणिकता इथल्या प्रशासनाच्या, इथल्या भिकारचोट राजकारण्यांच्या डोळ्यात खुपायला लागली आहे. माझी सन्माननीय खोपडे साहेबांना एक एकच प्रश्न आहे, तुमच्या खोपडीमध्ये मेंदू असेल तर फक्त एकदा एकदा तुम्ही किती प्रामाणिक आहेत याचं उदाहरण द्या. अरे तुम्ही पण आतापर्यंत एकही घोटाळा केला नसेल का? तुम्ही आतापर्यंत जनतेचा एकही रुपया खाल्ला नसेल का? अरे तुम्हाला खाऊ दिलं नाही म्हणून तुम्ही एखाद्याची नोकरी खायला निघालात. अरे बांडगुळांनो सुधरा. ज्या व्यक्तीच्या वीस वर्षामध्ये बावीस बावीस बदल्या होतात तो व्यक्ती प्रामाणिकच असतो, कारण की तो कोणत्या राजकारण्यांसोबत सांभाळून घेत नाही जे इतर घेतात. तुम्हाला तसेच अधिकारी आवडतात जे तुमच्या सांगण्यांवरती सह्या करतात. मग ते मुंडे साहेब सह्या करत नाहीत म्हणून तुम्हाला अडचण व्हायला लागली. मग त्या अडचणींमधून तुम्ही त्यांच्यावरती आरोप केले, अगदी सभागृहाच्या पटलावरती विषय राहिला आणला. भविष्यामध्ये प्रशासनातलं कोण प्रामाणिक काम करेल? कोण काम करेल? खोपडे साहेब तुम्ही म्हणलात धमक्या वगैरे यायला लागल्यात. अरे त्या माणसाचे चाहते किती आहेत? तुमचे नसतील त्याच्या दहा हजार पटीनं जास्त लोक आहेत आणि त्यांनी धमकी दिलीच नाहीये, धमक्या तुम्हाला लोकांनी दिल्या असतील. अरे कोहिनूर हिऱ्याला गिळायला निघालात, पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढा जेवढा तुम्ही या महाराष्ट्रात अन्याय कराल तेवढे तेवढे तुमचे दिवस भरले जातील. तुमच्या पापाचा घडा एक दिवस भरेल आणि तो पापाचा घडा भरला की ते फोडायचं काम इथली सामान्य जनता करेल, हे लक्षात असू द्या. सन्माननीय तुकाराम मुंडे साहेब, आम्ही तुमच्यासोबत कायम उभा आहेत. एक सामा सामान्य माणूस म्हणून आम्ही तुमच्यासोबत कायम उभा आहेत. तुम्ही तुमच्या प्रामाणिकपणाला तिलांजली देऊच नका. या बांडगुळांना बरोबर आग लागली आहे.